बाभूळगाव येथे शुक्रवार दिनांक 8 ऑगस्ट रोजी आयोजित शिवसेना कार्यकर्त्यांचा मेळाव्याला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. बाभूळगाव येथील महल्ले सभागृहात झालेल्या या मेळाव्याला शेकडो शिवसैनिकांनी गर्दी केल्याने कार्यक्रमाला जणू जत्रेचे स्वरूप आले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात आणि पालकमंत्री संजय राठोड यांच्या मार्गदर्शनावर विश्वास व्यक्त करीत या मेळाव्याने तालुक्यातील शिवसेनेची ताकद पुन्हा एकदा सिद्ध केली आहे. या मेळाव्याला मार्गदर्शक करण्यासाठी आमदार तथा जिल्हा निरीक्षक ज्ञानेश्वर धाने पाटील, विदर्भ समन्वयक पराग पिंगळे, जिल्हा संपर्क प्रमुख हरिहर लिंगणवार, जिल्हा प्रमुख गजानन डामोडे, उपजिल्हा प्रमुख सचिन महल्ले, महिला आघाडी जिल्हा प्रमुख कालिंदी पवार, संपर्क प्रमुख माधुरी अराटे, युवसेना प्रमुख विशाल गणात्रा आणि नगराध्यक्ष संगीता मालखुरे आदी उपस्थित होते. नेत्यांनी पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी कार्यकर्त्यांना महत्त्वाचे मार्गदर्शन दिले. कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राजेंद्र पांडे, रमेश बहाड, अयुबभाई आणि डॉक्टर बबनराव बोंबले यांच्या उपस्थितीने कार्यकर्त्यांचा उत्साह द्विगुणित झाला. या मेळाव्याला यशस्वी आयोजनात सुधीर कडूकर, विजय भेंडे, राहुल ओकेटे, विनोद राठोड यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी अपर्णा वारोडे यांनी कार्यक्रमाचे संचालन केले.